2 एकर ह्याच्या सहित.
2 एकराचा.
पहिल्यापासून सांगा, पहिल्यापासून सांगा, तुमचं नाव सांगा,
हां हां, सांगा सांगा, आपण बोला.
Rajkumar Bibhishan Kshirsagar, 9763037198.
mobile number. हां,
माझा खर्च सगळ्यात, गाव मुंगशी,
गाव ही मुळशी, तालुका जिल्हा सोलापूर.
तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर.
बाग किती आहे?
2 एकर बाग आहे, SSNचा प्लॉट आहे.
SSNचा प्लॉट आहे. गेल्या वर्षी किती खर्च झाला,
गेल्या वर्षी 2,10,000 रुपये टोटल खर्च झाला.
किती टन माल निघाला?
31 टन माल निघाला.
त्या 2,10,000त काय काय खर्च आहे? म्हणजे खतं, औषधं आणि
खर्च खतं आणि औषधं. हां,
मजुरी.
मजुरी नाही, मजुरी वेगळी.
मजुरी वेगळी, ती किती गेली?
मजुरी गेली असेल 1,60,000 पासून मजुरी गेली. एप्रिल आणि मेची, एप्रिल आणि ऑक्टोबर.
1,60,000 म्हणजे एप्रिल आणि मे दोन्ही मिळून. हे आता औषधाचा आणि खताचा खर्च बी दोन्हीचा सांगितला ना?
हां, दोन्हीचा सांगितलं. हां
हां, म्हणजे जवळजवळ 3.5 लाख रुपये तुमचा सगळा मिळून खर्च आहे.
हां हां हां
उत्पादन किती रुपयाचं झालं?
17.5 लाख रुपयाचं उत्पादन झालं.
17.5 लाख रुपये झालं. छान. यंदा खरड छाटणीला किती पैसे खर्च केला?
मजुरी जास्त गेली, बाकीचा औषधाचा नाही कमी खर्च आला, पण मजुरी जरा पावसामुळे जास्त गेली जरा.
पावसामुळे जास्त गेले.
हां, मजुरी पावसामुळे
छान. यंदा सुद्धा माल चांगला आहे तुमचं, आणि गेल्या वर्षी एवढा सुद्धा माल तुम्हाला यंदा निघाला आणि गेल्या वर्षी पैसेपेक्षा पैसे जास्त होतील, कारण यंदा महाराष्ट्रात माल कमी आहेत त्यामुळे.
होते. आभारी आहे तुमचा.
नाही, माझा आभार नाही, तुमचं काम चांगलं आहे, असं आहे.
<laughs>
खूप सुंदर काम करताय. काय सांगशील शेतकऱ्यासनी? खर्च कमी करायला सांगशील, काय सांगशील?
खर्च कमी करा सांगतील आणि तुमचं कुंभार सरांचं शेड्यूल पूर्ण वापरा म्हणून सांगाल. मी वापरतो, तुम्ही पण वापरा. हां.
<laughs> माझं वापरा असं नाही,
<laughs>
नाही नाही,
खर्च कमी करा हे सगळ्यात
नाही नाही नाही
100%, 100%.
महत्वाचं आहे. बघा, कुणाचं का वापरा हे बघा, कुणाच्या कोंबड्यानं
नाही नाही नाही
दुसऱ्या
उगवतंय ही देणं घेणं नाही.
नाही नाही माझा डावणीला
शेड्यूलनं सर खर्च कमीच होत नाही.
हम्म
आंतरप्रवाही औषध मारला फार विरोध आहे. मी सुहासला म्हणतो, मी आंतरप्रवाही औषध मारू नका.
हम्म
औषध आंतरप्रवाही जर सवय लागली बागाला तर डावण्या कवाच कवर होत नाही बागाला.
हम्म बर.
तुमचं जे आहे ते स्पर्शी औषध आहे सगळं, ती कवर कितीही मारा, 10 वेळा मारा, काही फरक पडत नाही झाडाला त्यांना, असं माझं मत आहे.
हम्म म्हणजे माणसं म्हणते ती मॅजिक स्प्रे मारला की
माझ्या आतापासून 4 ते 5 मॅच स्प्रे झाले झाले.
झाले. छान छान.
कारण कसं आहे, आमच्या सगळ्या दुकानदार फक्त सुहास राऊत आहे बऱ्याचपैकी, ह्यातले 70% तर.
हम्म हम्म हम्म
कारण आणि 100% शेड्यूल ते तुमचं पास करतात आणि त्यांचं ते दुकानदार असल्यामुळे आम्ही त्यांचं शेड्यूल 100% पास करतो आणि त्यांनी प्रशिक्षण
होय, त्यांनी प्रशिक्षण बी घेतलंय.
दोन तीन बारा झालं, तीन बारा झालं.
घेतलंय. हां, त्याच्यामुळं त्यांचं शेड्यूल आम्ही
हां,
आता आम्ही 8 तासांना प्रशिक्षण येण्याचा प्रयत्न करतोय.
पास करतो 100%. आता त्यातलं 20-30%
छान छान.
आता बोलण्यात मजा नाही, त्या ज्या वेळेस.
<laughs>
या या, नक्की या, प्रशिक्षण घेऊन करायचा प्रयत्न करूया.
हा.
छान, चांगली गोष्ट आहे.
सर, तणनाशकाचा काय विषय, कवापासून कवापर्यंत मारलं जातं?
तणनाशकावर पुन्हा लय बोलायला लागला, अर्धा तास बोलायला लागेल, बोलू आपण, नक्की बोलूया.
पण तरी पण कधी मारावं तरी त्या थोडक्या ह्याच्यात, म्हणजे 7 दिवस 30 दिवस काय ते.
नाही, 30 दिवसाच्या आधी आणि 60 दिवसाच्या पुढे
हां, मग तेच
फ्लावरिंग आणि सेट मनी होईपर्यंत अजिबात तणनाशक द्यायचं नाही.
सर, माझी जरा तणनाशक मारण्याची पद्धत वेगळी आहे.
हम्म
मी ही बाग 80 लिटर पाण्यातच कव्हर करतो तणनाशक मारून.
हम्म
एकरी एका पंपाला अर्धा लिटर तणनाशक राऊंड अप असेल किंवा
शिपावर
ती प्रॅक्टिस सांगू नका बागायतदारांना, कारण बऱ्याच वेळा ते असं असं करण्याच्या नादात वर घालवतात, त्यामुळे ती
असं होतं वर जातं, वर जातं ते नाही, ते नाही
नाही, तुम्हाला सांगतोय
प्रॅक्टिस सांगायची नसते.
ज्याच्या कवर नाही नाही, पण ते बागायतदार आहेत
मी, माझा काय रिझल्ट म्हणजे काय
खोडावर जाणारच आहे.
फोडावं गेलो काय होत नाही, पण फूट नाही पाहिजे त्याला कुठलीच.
फूट अगोदर काढून घेतो मी सगळे.
हम्म.
ते कडक होतं.